Good morning. आजच्या ब्लॉगमध्ये बरंच काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे आहे कालचे वडे मिक्स डाळींचे, जे की बनवले होते. बघू शकता, खूप मस्त असे झाले आणि काल आपला व्हिडिओ आलाच नव्हता, त्यामुळे सगळं काही तुम्हाला आजच शेअर करते. काल शेवया बनवलेल्या होत्या आणि त्या अशा किती सुंदर मस्त अशा बारीक आहे आणि त्या अशा टेरेसवरती वाळत घातलेल्या होत्या. आणि हा काल रात्रीचा व्हिडिओ आहे की उद्या म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उडदाचे पापड दाखवणार आहे आणि तीच तयारी चालली आहे. पीठ दळून आणलेलं होतं आणि त्यामध्ये सगळे मसाले. आणि आजच्या व्लॉगची सुरुवात झाली ही गहू आहे ते धुण्यापासून, कारण की आज गहू दळायचे होते. कुरडई करायची असेल ना तर ती प्रोसेस मोठी आहे, पण पूर्ण दिवस असा खाणारी नाही, खूप छोटी म्हणजे सकाळी सकाळी कामं उरकून जातात अशी कुरडईची प्रोसेस आहे. सो टिफिनसाठी सिंपल अशी शिमला मिरची केली होती. आणि इथे ना कुरडईचे जे गहू आहे ना ते गिरणी बाजूला गिरणी आहे जवळच, तर गिरणीतनंच दळून आणले होते. आणि आई होती जोडीला, त्यामुळे आईच्या सोबत सगळ्या काही गोष्टी करणं सोपं होऊन जातं. म्हणजे ती घरातल्या कामांपासून तर या सगळ्या गोष्टींपासून आई कामात मदत करत असते आणि त्यामुळे हा सगळा लोड आहे ना थोडासा कमी होतो. तर तिला मी काही गोष्टी तिला ज्या काही लागत होत्या त्या मी आणून देत होते. आणि ती बोलली की मी आहे तोपर्यंत करून घे. आणि नंतर ती गेली तर मग ती बोलली परत यायला जमणार नाही. आणि या गोष्टी अशा आहे की म्हणजे कुरडई असो, पापड, पापड तरी एकटं करू शकतो, पण कुरडईसाठी जोडीला माणूस हवं असतं. सो इथे ती जो चीक होता ना तो काढणार होती आणि खूप थोडं प्रमाणात घेतला आम्ही करायला आणि 2 दिवस करणार होतो, कारण की टेरेसवरती करायचं आहे एकदम कमीत कमी साहित्यामध्ये. आणि गावाकडे कशी पद्धत असते, तो मोठा सोऱ्या असतो, त्याला 4 लोकं लागतात, एक पाळत घालण्यासाठी, दाबण्यासाठी, तो घास घालण्यासाठी आणि खाली चाळण्यासाठी असे 4-5 लोकांची गरज असते. आणि खूप सारं सामान जमा करावं लागतं, बाज, खाटी या गोष्टी. तर टेरेसवर 2 माणूस किंवा एक माणसातही होतं, फक्त घाट घ्यायला गरज असते. सो इतका सगळा पसारा मांडण्यापेक्षा ना टेरेसवर करायचं होतं. अनुसला स्कूलला जायचं, त्याचंही आवरून दिलं. मुलं आणि शिवांश तर गेलेलाच होता, मुलांचं आवरून त्यानंतर या सगळ्या गोष्टी करणं, तर तितक्यासाठी तर मदतीची गरज आहे. आणि आई होती म्हटलं मग त्याच्यामुळे तरी टेन्शन नाही, ती तिचं तिचं काम चालू होती. आणि हा जो कोंडा निघतोय ना त्याची भाजी बनवायची होती, कारण की ना खूप मस्त आणि छान लागते. आमच्याकडे ना आमची आजी खूप दरवेळेस ज्यावेळेस कुरडया असायच्या त्यावेळेस खूपच मस्त ही भाजी बनवली जायची, त्यामुळे आम्हीही बनवून बघणार होतो आणि ती खूप छान झाली, ज्याची रेसिपी तुम्हाला पुढे नक्कीच बघायला मिळेल. आणि आता सगळं गाळून झालंय तर ते जो चीक आहे ना तो आपल्याला डब्यामध्ये काढून घ्यायचा होता.
इकडे आता गाळून वगैरे सगळं झालंय आणि उन्हाळा लागला, माठ भरण्यासाठी ही नळी जर डायरेक्ट माठात लावली ना की प्रत्येक वेळेस माठ पाणी भरून माठामध्ये टाकावं लागत नाही. आणि हा सगळा पसारा, कारण की ज्या वेळेस आपण वेगळं काहीतरी कामं करतो ना त्यावेळेस मग घरात भरपूर पसारा, भरपूर भांडी या सगळ्याच गोष्टी निघत असतात. व्लॉग तितकासा मोठा नाही बनवला कारण की तितका कामाचा लोड असतो आणि त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहेतच. आणि आता सगळं किचन वगैरे आवरून झालं. शिवांशला स्कूलमधून घेऊन आलेली आहे, कारण की जाताना मम्मी गेली होती त्याला सोडवायला, येताना मी. आणि असं होतं ना प्रत्येक वेळेस मग प्रत्येकालाच एकालाच बाहेर चक्कर मारण्यापेक्षा ना मग एक जण घ्यायला एक जण आणायला असं असलं की बरं पडतं. त्यानंतर बघा आता दोन मोठे कांदे ना छान चॉपरलाच कट करणार आहे, त्यामध्ये लसूण टाकणार. चॉपरमुळे ना तितकंसं काम थोडंसं सोपं झालं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. एक 150 रुपयाला मला मिशोवरनं खूप स्वस्तात मस्त मिळालं. कुकरला खिचडी लावलेली होती आणि आता मस्त तो जो कुरडईचा तुम्हाला दाखवला चोथा, जसं की आपलं सोयाबीन असतं तसं त्याला कोंडा म्हणतात. तर त्या कोंड्याची भाजी आपल्याला आमच्याकडे तरी कोंडा म्हणतात, जो की गव्हाचा निघालेला असतो तो, तर त्या कोंडा म्हणतात आणि त्या कोंड्याची भाजी बनवायची होती. सो आता कांदा चॉपरमध्ये छान कट करून घेते आणि खूप बारीक कट केला ना का तो खूप छान लागतो. कांदा छान कट झालाय. आता तेल घालूया कढईमध्ये आणि ना या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं जेणेकरून की भाजी खूप मस्त लागते. हिरवी मिरची पण वापरू शकता, पण लाल मिरचीची जास्त करून छान लागते. तर तेल घालून घेते आणि याच्या बॉटल आहे या पण आपण मिशोवरनंच मागवल्या, त्याही तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या आणि या वापरायला खरंच खूप छान वाटतंय. सो तुमच्यासोबत त्याची पण लिंक मी शेअर करते. मस्त आता ऑफर चालू आहे, नक्की तुम्ही जाऊन बघू शकतात. सो जिरं मोहरीची फोडणी आणि हा आहे कोंडा. तर इतका नाही घालणार आहे, सुरुवातीला मला थोडाच करून बघायची भाजी, कारण की जशी आजीला जमायची तशी आपल्याला जमेल असंच नाही. तर मम्मी तिचं काम करत होती, म्हणजे जसं की गाळणं पिळणं. आणि आता दुपारी आम्हाला उडदाचे पापड करायचे होते, तर आम्ही ना सकाळी सगळं असं सिस्टमॅटिक कामं केली होती की सकाळी सकाळी मम्मीने पीठ मळून ठेवलं होतं उडदाचं, जेणेकरून ते दुपारची सगळी जी कामं जेवणापर्यंत होईपर्यंत ते पीठ छान भिजून राहील आणि भिजलं की ते कुटायला देखील सोपं जाईल. कारण की आज फक्तच आम्हाला गहू दळून आणि त्याचा चिक बनवणं म्हणजे हे गाळणं वगैरे या गोष्टी होत्या. आणि दुपारनंतर फ्री होतं, तर दुपारनंतर थोडासा वेळ आपला म्हणजे तेवढंच आपले पापड थोडेसे लाटून होतील अशा हिशोबाने ना आज थोडंसं पापडाचं पीठ मळलेलं होतं आणि तेही जेवण झालं की करायचे होते. तर इकडे कांदा घातलाय, जिरा मोहरीची फोडणी दिली, लसूण त्यामध्येच घातला होता. छान असं परतवून कांदा बारीक झालेला आहे, छान लालसर झाला. त्यामध्ये लाल तिखट, त्यानंतर हळद, तुम्हाला आवडीचे मसाले हवे असेल तर ते घालू शकतात. आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आधीच सांगितलेलं होतं की तेल थोडंसं जास्त घालायचं, जेणेकरून तो कोंडा आहे तो छान असा मोकळा होतो आणि छान त्याला खिमाची टेस्ट येते. सो आता परतवून घेते आणि त्यामध्ये ना थोडासा हाताने कुस्करून असा घालायचा, कारण की तो चिकट असतो सुरुवातीला तरी आणि नंतर तो तेलामध्ये छान असा होऊन जातो. आणि तुमच्याकडे ही भाजी करतात का कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान लागली, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. लहान मुलं म्हणजे अनुला देखील ही भाजी खूप आवडली. सो आज आम्ही पुन्हा एकदा करणार आहोत गाळणं वगैरे थोडंसं, तर त्यातून देखील कोंडा ठेवणार आणि त्याच्यासाठी मग भाजी बनवायची आहे. बघ, दिसायलाच तो असं वाटतं की सोया खिमा आपण बनवलेला आहे या ठिकाणी. सो आता एक त्याला 10 ते 5 मिनटं वाफ द्यायची थोडंसं आणि मस्त असा हा खिमा रेडी झालेला आहे. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतो. जेवण झाल्यावरती बाकीची थोडंसं घरातली कामं आवरली आणि आता इथे पीठ कुटायचं होतं. तर सुरुवातीला मी बसले पीठ कुटण्यासाठी, म्हटलं चला मी तोपर्यंत कुटते आणि कुटणं थोडंसं अवघड आहे. तर या ठिकाणी ना मुसळी आणि पाट्यावरती पीठ कुटत होते आणि थोडं थोडं तेल लावून आहे ना व्यवस्थित असं पीठ मस्त सॉफ्ट होईपर्यंत पीठ कुटायचं आहे. आणि पीठ जितकं जास्त कुटू ना तितके पापड खूप छान असे येतात. तर या ठिकाणी मी छोटासा गोळा घेतला आणि मी पीठ कुटायला बसले. थोडा वेळ मी कुटलं आणि त्यानंतर मम्मीने मग त्याचे गोळे वगैरे बनवून दिले. आणि बघू शकते तुम्ही आधी बघितलंच असेल की 2 गोळे होते, तर मी सगळ्यात छोटा गोळा घेऊन मी पापड लाटायला सगळ्यात पहिली सुरुवात करून दिली आणि उरलेलं जे पीठ होतं त्याचं मम्मीने पीठ कुटून गोळे करून आणि नंतर मग आम्ही दोघींनीही मिळून पापड लाटले. सो बसल्या बसल्या आज 4 वाजेपर्यंत आमचे पापड लाटून पण झाले होते. त्यामुळे ना सगळं काही एका दिवशी होणार नाही, पण असं छोट्या छोट्या गोष्टी ठरवून जर काम करायचं असलं ना की व्यवस्थित होतं ते. आणि सोबत असलं की मग काम करायलाही टेन्शन येत नाही, आळस येत नाही आणि कुठलंही असं म्हणजे खूप जास्त दबाव नसतो, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की आहे कोणीतरी जोडीला आणि त्यामुळे कामही खूप छान होऊन जातं. सो आता पीठ कुटून घेते आणि त्यानंतर पुढे तुम्हाला दिसेलच. त्यानंतर अशा पद्धतीने ना त्या पिठाला छान असं कुटल्यानंतर असा गोल करून घेतला, जेणेकरून पिठाच्या एकसारख्या लाट्या बनवता येतील. आणि मग नंतर पापड जे आहे ना ते आमच्याकडे मोठेच आवडतात आणि मोठा पापड दिसायलाही छान दिसतो, लाटूनही पटकन होतो. मागच्या वर्षी आम्ही जे आहे ना ते मशीनचे पापड घेतले होते. पापड खूप सुंदरच होता, परंतु जितकी आपण लाटल्यानंतर जी चव येते ना पापडला ती तशी मशीनची चव नसते. सो त्यामुळे म्हटलं चला यावेळेस आपण घरीच पापड बनवूया, कारण की शिवांश लहान होता ना तर 2 ते 3 वर्षापर्यंत 2-3 वर्ष तर मम्मीने पापड दिले आणि मागच्या वर्षी आम्ही मशीनने बनवून घेतले होते. इकडे जो चीक आहे ना तो हवेशीर ठेवला आहे, कारण की हवेने त्याला छान तो बसला पाहिजे. आणि इकडे छानपैकी खाली बसून अशा पद्धतीने आमचे पापड लाटायचं काम चालू आहे. शिवांची लुडबुड आहे, पण त्याला म्हटलं अजिबात कॉटवरनं खाली उतरायचं नाही, निवांत असे फॅन खालीच पापड सुकवणार होतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्याला ऊन द्यायचं असतं. सो आजचा दिवस पूर्ण याच गोष्टींमध्ये गेला, पापड, कुरडई आणि उद्याचाही व्लॉग त्याच्यातच जाईल, कारण की टेरेसवरती आता वडे शेवया वाळत घातलेल्या होत्या. उद्या कुरडया पण घालायच्या आणि त्यानंतर पापडही वाळत घालावेच लागतील. त्यामुळे असा सगळा आजचा आपला व्लॉग झाला. आणि ना आपण कितीही मोठे झालो किंवा कितीही सुशिक्षित कसंही झालो ना तरी या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजे आणि स्वतःला येत आहे, वेळ आहे तर या गोष्टी करायला हरकत काही नाही. त्यामुळे मला लहानपणापासून आवड आहे ना तर ती आत्ताही करायला तितकंच आवडतं. तर असंही आता मम्मी जोडीला आहे, त्यामुळे ते खूप छान पद्धतीने या सगळ्या गोष्टी होऊन जातील. असं तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला एक छोटीशी टिप्स पापडच्या बाबतीत अशी की इतके सगळे पापड आपण लाटतो आणि पीठ लावतो ना तर त्यावेळेस एकावर एक असे पापड ठेवायचे, जेणेकरून त्यातलं पीठ निघून जातं आणि सगळे पापड दिसायला असे एकसारखे दिसतात.